तो संत एका पडत होते तेवढ्यात कृष्णाने वाट अडवली विहिरीच्या बाजूला काढलं वृंदावनाची वाट दाखवली त्यांचा भार वाही माता वाट वाट विसरू देत नाही पण हे सगळं वर्णन कोणाच आहे तर अंत्यकर्णाने देवाला अनुसरून भक्ती केली त्याचं अभंगात शेवटे

आता पांडुरंग तुम्हाला पटला देवाची ओळख कशी कशी आहे फक्त आता त्याचं भजन करायचं म्हणून फक्त पुरुष मंडळी दोन, दोन हात वर करा आ, आ, हा इकडचे उभे असले सूर्या केले का सगळ्यांनी हा सगळे सगळे इकडे दर्शन बारे ते मागचे तुम्ही हा मोठ्या प्रेमाने त्याचं भजन करा

इतिहास सांगतोच तुम्ही ऐकलेलं ह्याच्या अगोदर सांगतो सगळ्याची इच्छा म्हणून दहा मिनिटामध्ये आज मी तुम्हाला अखंड भारत देशाचा दोन हजार लक्ष देऊन ऐका सत्कार करणारे ऐका ना दोन मिनिट खाली बसा आपण तुम्हाला मी वेळ देतो नंतर वेळ देतो थोडं थोडं माझ्याकडे लक्ष द्या सांग का आता पुढची जबाबदारी तुम्ही घेताना लांबल तर पुढची जबाबदारी कोणी न सांगितल्याला आपल्या देशाचा अखंड भारत देशाचा दोन हजार वर्षाचा इतिहास सांगतो थो थोडस थो लक्ष देऊन ऐका आपल्या भारत देशाला एकूण सात नावाने ओळखलं जात होत किती सात नावाने जम्बू यादी फिम वर्ष आदना वर्ष आर्यव्रत भारत हिंदुस्थान आणि इंडिया आपल्या भारत देशामध्ये इसवी सन मध्ये चक्रवर्ती सम्राट राजा होऊन गेला ज्याचं नाव आहे चक्रवर्ती अशोक सम्राट अशोक सम्राट नंतर इसवी सन पूर्व संपला आणि इसवी सन सुरू झालं या भारत देशामध्ये शंभर पासून शके पंचांग असत त्याच्यावरती शेके लिहिलेलं असतं इसवी सन आणि शके मध्ये अठ्याहत्तर वर्षाचा फरक असतो या भारत देशामध्ये तीनशे वीस साली उज्जैनचा राजा राजा भरपूर हरी आणि त्याचा लहाना भाऊ विक्रमादित्य तो भारत देशाच्या गादीवरती राजा म्हणून बसला आपल्या भारतामध्ये सातशे बारा साली सगळ्यात पहिले मोठे आक्रमण अरबांनी केले या भारत देशामध्ये नऊशे शेहेचाळीस साली चोल साम्राज्याला सुरुवात झाली आणि राजाराम नावाचा राजा झाला या भारत देशामध्ये एक हजार एक मध्ये मोहम्मद गदीनने आक्रमण केले आणि दिल्लीच्या गादीवरती स्वतः राजा म्हणून बसला यात मोहम्मद गदिनीने एक हजार पंचवीस मध्ये ऐका बर का गुजरात वरती सुरत वरती आक्रमण केले आणि भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा स्वर्डी सोमनाथाचे मंदिर लुटण्यात आले आपल्या भारताचा इतिहास आहे भारतामध्ये अकराशे सत्त्याहत्तर सा साली अजमेर या ठिकाणी सम्राट पृथ्वीराज चव्हाण नावाचा राजा झाला त्याला इतिहासामध्ये तिसरा नर म्हणून ओळखण्यात येत होते अकराशे एक्क्याण्णव मध्ये सगळ्यात मोठी लढाई झाली त्याला तराईची लढाई म्हणतात त्या लढाईमध्ये सम्राट पृथ्वीराज चव्हाण यांना पूर्ण अफगाणिस्तानला नेलं आणि त्यांचे डोळे फोडण्यात आले आपल्या भारतातले त्या साईब बाराशे छत्तीस साली दिल्लीच्या गादीवर स्त्री बसली तिचं नाव आहे रजिया सुलताना बाराशे पंच्याहत्तर साली वारकरी संप्रदायाचा जन्म भारताचा इतिहास आहे आता लक्ष देऊन ऐका या भारत देशामध्ये दे बाराशे नव्वद साली जलाल उद्दीन खिलजीने खिलजी, खिलजी वंशाची स्थापना केली आणि बाराशे शहाण्णव साली त्याच्या सख्या भावाच्या मुलाने त्याचा खून केला आणि आपल्या सख्या चुलत बहिणी बरोबर लग्न केलं त्याच नाव आहे अल्लाउद्दीन खिलजी याच अल्लाउद्दीन खिलजी पासून मुस्लिम समाजामध्ये भावकीच्या मुली बरोबर लग्न करण्याची दुर्दैवी प्रथा सुरू झाली हा भारताचा इतिहास आहे तेराशे एक्कावन्न साली फिरोज नावाचा राजा दिल्लीच्या गादीवरती बसला चौदाशे एकोणसाठ ला गुरु नानकांचा जन्म झाला चौदाशे ला भारतामध्ये प्रथमच पोर्तुगीज आला ज्याचं नाव वास्को ढिगामा कधीतरी नाव ऐकलं असेल आपल्याला शिकवलं वास्को डिगामा पोर्तुगीज होता पण ऐका तो सगळ्यात मोठा भामटा चोर होता कारण भारतातून परत जाता वेळेस त्यांनी एकशे त्रेपन्न स्वान्यांनी भरलेले जहाज लुटून दिले होते या ठिकाणी चौदाव्या शतक संपलं पंधराव्या शतकाला सुरुवात झाली आता ऐका पंधराशे सव्वीस साली अफगाणिस्तान मधून बाबर आला बाबरने इब्राहिम नदीचा पराभव हो केला दिल्लीच्या गादीवरती स्वतः राजा म्हणून बसला हाच बाबर पंधराशे अठ्ठावीस साली अयोध्याला राम मंदिरामध्ये गेला जाऊन त्या ठिकाणी नमाज पाडला म्हणून त्याच्या नावाने त्या ठिकाणी बाबरी मजिद तयार झाली पंधराशे तीस साली पंधराशे छप्पन ही, में में ला ही बाबर मेला बाबर अकबर राजा झाला पंधराशे साली अकबर राणा प्रताप यांच्या मध्ये घनघोर युद्ध झालं त्याला इतिहासामध्ये हल्दी घाटी युद्ध म्हणतात ज्या युद्धामध्ये कोण हरला आणि कोण जिंकल्याचा शोध अजून इतिहास करायला लागला नाही आणि पंधराव्या शतकाच्या शेवटी शेवटी या देशामध्ये या महाराष्ट्रामध्ये काहीतरी चांगलं घडलं तो दिवस होता तो दिवस होता बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव साली आणि लखोजी दादा यांच्या पोटी एक कन्या रत्न जन्माला आलं त्याचं नाव आहे जिजाऊ आई साहेब पंधराशे अठ्ठ्याण्णव साली पंधरा शहाण्णव साली ईस्ट इंडिया कंपनी स्थापना झाली सोळाशे पाच साली जहागीर झाला जहागीरचा मुलगा शहाजा राजा झाला त्यांनी भगवान शंकरराचा पुराला बोलतो त्यांनी भगवान शंकराचं तेजो महालय नावाचं मंदिर फोडलं तिथं त्याचे आठ नंबरची बाय औरंग्याची बाई मुमताज गाडली आणि ताजमहल नावाचं थडग बांधून ठेवलं आणि सोळाव्या शतकाला सुरुवात झाली सोळाव्या शतकाच्या मध्यंतरी या देशामध्ये मराठा साम्राज्याचा उदय झाला कारण त्यावेळेला एका धगधगी सूर्याचा जन्म झाला तो दिवस होता हे पण फेब्रुवारी साली याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये पुणे जिल्ह्यामध्ये हिंदवी स्वराज संस्थापन छत्रपती शिवरायांचा झाला सोळाशे शिकला शिवरायांचा जन्म झाला सोळाशे शेचाळीस साली शिवरायांनी पहिला किल्लाचा नाव आहे तो अर्ण केला सोळाशे सत्तावन्न ला धर्मस्वराज छत्रपती संभाजीराव जन्म झाला दहा सोळाशे एकोणसाठ ला अब्दुल खानाचा कोता बाहेर काढण्यात आला विको कमी करा सोळाशे त्रेसष्ट साली शाहिस्तखानाची बोट कापली सोळाशे सत्तर ला तानाजी मालुसरे गेले सोळाशे त्र्याहत्तर ला प्रतापराव गुजर पाटील गेले आणि सहा जून सोळाशे तारकालक्षी घेऊन ऐका सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साली भारत देशामध्ये मन स्वानाचा सिंहासन तयार झालं त्या सिंहासनावरती आपला राजा म्हणून राजा बसला आणि या भूमीला नवीन नाव प्राप्त झालं स्वराज्य सोळाशे ऐंशी साली छत्रपती शिवाजी महाराज गेले धर्मयुर स्वराज्य दर्शक छत्रपती संभाजीराजे त्याच्या गादीवरती बसले सोळाशे एकोणनव्वद ला संभाजी राजे गेले आणि बहुनदास मराठा साम्राज्याचा पेशवाईकडे आले सतराशे पाच मध्ये इंग्रज भारतामध्ये व्यापार करण्यासाठी आले सतराशे सा वीस साली पहिले बाजीराव पेशवे झाले सतराशे सा पंचवीस साली पुण्यश्लोक अहिलाबाळ होळकर झाल्या सतराशे साठ साली दुसरे बाजीराव पेशवे झाले एक जानेवारी अठराशे अठरा भीमा कोरेगाव इथं झालं अठराशे ला मन करणे कथा महाकरा पराक्रमी पराक्रम स्त्री जन्मली तिच्या पराक्रमाने तिला झाशीची राणी नाव प्राप्त झालं अठराशे अठ्ठेचाळीस साली क्रांतिद्युती सावित्रीबाई फुले महात्मा ज्योतीबा फुले यांनी त्रि शिक्षणाचा पाया मोकळा केला अठराशे सत्तावन्न ला इंग्रजांच्या विरोधात पाहिल्याच्या उठाव झाला उठा उठा अठराशे ब्याऐंशी साली वंदे मातरम जीत आलं अठराशे पंच्याऐंशी साली काँग्रेस पक्षाची स्थापना झाली अठराशे एक्क्याण्णव साली महामानव भारतत्न डॉक्टर बाबासाहेर यांचा जन्म झाला अठराशे अठ्ठ्याण्णव साली साने गुरुजीचा जन्म झाला एकोणीसशे दोन साली स्वामी विवेकानंद गेले एकोणीशे दहा साली शेगावच्या गजानन महाराज गेले एकोणीसशे वीस साली लोकमान्य टिळी गेले आणि गे एकोणीशे सव्वीस साली हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब टाके यांचा जन्म झाला एकोणीसशे एकोणतीस साली या भारत देशाची गायन कुटा लता दिदीचा दा जन्म झाला एकोणीसशे एकतीस साली राजगुरु भगतसिंग सुखदेव अशा अनेक क्रांतिकारकांना फासावरती देण्यात आले दिनांक दिनांक बारा बारा एकोणी चाळीस ला बारा मध्ये काकाचा जन्म झाला एकोणीसशे बेचाळीस ला वर्धेतून सत्तेचाळीस लावत एकोणीसशे सत्तेचाळीस ला देश स्वातंत्र्य झाला अठ्ठेचाळीस ला महात्मा गांधी गेले एकोणपन्नास ला घटना लिहिण्यात आली सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला अंमलात आली आणि एकोणीसशे बावन ला भारत देशाची पहिली लोकसभेची निवडणूक झाली आणि या देशाचे पहिले पंतप्रधान झाले इंद्रजीत महाराज रसा नाही मी नाही हो पंडित जवाहरलाल नेहरू दिनांक एक मे एकोणीशे साठ साली मुंबई स्वयंस्था महाराष्ट्र निर्मिती झाली आणि देशाचे पहिले मुख्यमंत्री मुख्यमंत्री झाले यशवंतराव महाराष्ट्राचे मुख्य यशवंतराव चव्हाण एकोणीशे पासष्ट साली चीन भारत युद्ध झाले एकोणीशे पासष्ट साली भारत पाकिस्तान युद्ध झालं पण ऐका एकोणीशे पासष्ट साली पाकिस्तानचा पूर्णपणे पराभव झाला कारण या देशाचे पंतप्रधान एक माळकरी होते त्यांचं नाव लाल बहादूर शास्त्री एकोणीशे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंद दिघे आणि दादासाहेब कोंडके यांनी शिवसेना पक्षाची स्थापना साली केली ला पहिली महिला पंतप्रधान झाली काय नाव इंदिरा गांधी एकोणीशे बहात्तर ला भारत देशामध्ये दे सगळ्यात मोठा दुष्काळ पडला आणि दुष्काळातच इंद्रीकर महाराजाचा जन्म झाला म्हणजे ते बहात्तर बर का तुम्ही दुष्काळाकडे होऊ नका पंधरा ऑगस्ट एकोणीशे पंच्याहत्तर साली बॉलिवूड चा सुपरहिट चित्रपट झाला शोले एकोणीशे ऐंशी साली भारतीय जनता पार्टी बीजेपी ची स्थापना झाली एकोणीसशे त्र्याऐंशी साली कपिल वर्ल्ड कप जिंकला एकोणीशे एकोणनवला राजीव गांधीने अठरा वर्षाच्या मुलाला मतदानात हक्क दिला एकोणीशे एक्क्याण्णव ला राजीव गांधी गेले आणि मी जन्माला आलो एकोणीसशे ब्याण्णव ला बाबरी मध्ये पाडण्यात आली त्र्याण्णव ला मुंबईला झाला सत्या मधला भारतातली पहिली महिला अंतराळात गेली काय नाव कल्पना चावला एकोणीसशे नव्याण्णव साली शरद चंद्र राष्ट्रवादी पक्ष स्थापना केली दोन हजार एक दिघे गेले दोन हजार लक्ष्मणकांत गेले दोन हजार सहा राज ठाकरे मनसे स्थापना केली दोन हजार सात ला परत या देशाची पहिली महिला राष्ट्रपती झाली प्रतिभाताई पाटील प्रति� सव्वीस अकरा दोन हजार आठ फट झाला दोन हजार बाराला दो दोन नेते गेले पहिले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे दुसरे विलासराव देशमुख दोन हजार चौदा ला लोकसभेची निवडणूक झाली देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले आणि त्याच वेळेला केंद्रीय ग्रामविकास मंत्री गोपीनाथ मुंडे साहेब यांचं निधन झालं दोन हजार सोळाला दुसरी नोटबंदी झाली पहिली नोटबंदी एकोणीशे अठ्याहत्तर साली दुसरी नोटबंदी दोन हजार सोळा साली दोन हजार सातला अखंड महाराष्ट्र भूमीतून छप्पन मराठा मोर्चा निघाला मराठा क्रांती मोर्चा निघाला दोन हजार एकोणीस ला लोकसभेची निवडणूक झाली देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले आणि आपल्या महाराष्ट्रातील तिघा जणांचा महाविकास

नंतर चालू झालं दोन हजार केस करता दोन हजार तेवीस ला या देशामध्ये दोन महत्वाच्या घटना ला पहिली घटना दिवस तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ला दिवस उजाडला या भारत देशाने असा पराक्रम केला या जगातल्या दोनशे एकतीस देशापैकी भारताने पहिला झेंडा चंद्रावरती लावला भारताचं चंद्रयान सफल झालं आमच्या झेंड्यावर चंद्र नसला म्हणून काय झालं झेंडावर सामान्य घरातील सामान्य कुटुंबातील एका मराठी माणसाने या महाराष्ट्राचा दीड कोटी समाज एका जागेवरती आणला त्यांचं नाव श्री मनोज रांगे पाटील नंतर चालू झालं दोन हजार चोवीस नाही का दोन हजार चोवीस मध्ये जगाच्या इतिहासाने नोंद घेतली जगाच्या ती घटना आपल्या भारत देशामध्ये घडली तो दिवस होता बावीस अयोध्याचा राम चारशे वर्षाच्या आज दिनांक किती होतच सहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मी भगवान पांडुरंग परमात्मा आणि रुक्मिणी माता यांच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने या डोंबिवली क्षेत्रामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये आणि छत्रपती शिवरायांच्या राज्यामध्ये कीर्तन करत आहे हा झाला अखंड दोन हजार वर्ष इतिहास हे <laughs> सांगण्याचा प्रयत्न केला अभंग कमी बोलता येतो म्हणून नाही यांचं लय प्रेम आहे महाराज दरवेळेस आले की इतिहास सांगायला होते <laughs> माहित पाहिजे आहे का नाही बरोबर आपले कार्यक्रमाची वेळ झालेली आहे बरं का तसंही सवा नऊ कीर्तन चालू झालं होतं मी दिलाय आपलं सवा सात लाख सवाज थांबतो इतिहासाचे जाणं ठेवा इतिहास पावत चाललेला आहे एक गोष्ट सांगू का स्वामी विवेकानंद म्हणायचे ऐका बरं का देश टिकावा धर्म टिकावा असं वाटत असल तर चार गोष्टी टिकाव्या लागतात खानपान देश संबंध भाग्या आणि देशभूषा देश आणि या चार गोष्टी टिकण्यासाठी इतिहास टिकावा लागतो हे महत्वाचं आहे म्हणून इतिहासाची जाणं ठेवा थांबतो हा तुमचा भव्य दिवे कीर्तन महोत्सव विठ्ठल आपला पांडुरंग परमात्मा आणि माता रुक्मिणी यांच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने सर्व धुळे परिवाराने आणि त्यांच्या सगळे सहकार्याने आयोजित केला पण मगाची त्यांची कसर जरा भरून काढू एक मिनिटामध्ये ती कसर अशी अयोध्येचं राम मंदिर झाले झालंय ना आपला इथला आवाज अयोध्याला गेला पाहिजे जाईन का जाईन का आता ह्याच्या सुद्धा जरा तपावत करतो तो, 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 तो आता तुम्ही साक्ष द्या तुम्ही ह्याची साक्ष द्या की महिला मंडळीचा आवाज अयोध्याला गेला का पुरुषांचा आवाज अयोध्याला गेला जर फरक बघू ना आपण महिला मंडळी तत्पर रहा आणि सगळे उपास एका जागा म्हणा बरं का हा तयार आहेत ना एकदा पुरुष मंडळी एकदा महिला मंडळी लगेच जे भेटेल ऐका बरं का मायकाचे बटन बंद करा तुमचा आवाज अगोदरच जाईल बघ ना, ना। जय श्रीराम ना? आता परत एकदा पुरुष मंडळी उपवास केले की हा श्रीराम एकदा वंशवर हा तुम्हासाठी जरा लक्ष दे यांच्या आवाज

मायक माहिती सुद्धा खूप खूप सुंदर आहे बर का एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा खरंच नंबर एक नाना आपण रात्री माहिती शिक्षण वाल्यासाठी टाळ्या वाजवा लावल्या त्यांनी पाया पडून दोन हजार दिसतील आता हजार दिले तर गपचूप घेऊ सुंदर मायक सिस्टीम आहे सर